नमस्कार मित्र हो, संपूर्ण भारतातील जनतेला चार जूनची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. मात्र महाराष्ट्रातील जनतेला मात्र महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस सीट्सपैकी किती जागा महाविकास आघाडी जिंकणार हे जाणून घेण्यात जास्त रस दिसतोय. महाराष्ट्रामध्ये धक्कादायक निकालांची अपेक्षा आहे आणि या धक्कादायक निकालांचाच एक भाग म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन मतदारसंघ असे आहेत की ज्या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार चक्क अपक्षांकडून पराभूत होऊ शकतात. आणि म्हणूनच मित्र, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रात असे कोणते दोन मतदारसंघ आहेत की जिथे अपक्ष उमेदवार आपल्या विजयाचा गुलाल उधळणार आहेत. जिथे अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो असा पहिला मतदारसंघ आहे भिवंडी. भिवंडी मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार असलेले कपिल पाटील रिंगणात आहेत व त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश उर्फ बाळमामा म्हात्रे निवडणूक लढवत आहेत. या दोन्ही उमेदवारांसमोर जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरेंनी कडवट आव्हान उभं केलं आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रो, निलेश सांबरे या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत कोणत्याही बाबतीत कमी नाही आहेत. निलेश सांबरेंची एकूण संपत्ती चौऱ्याण्णव कोटी रुपये असल्याचं बोललं जात आहे. पण एवढंच नव्हे तर निलेश सांबरेंनी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून केलेलं सामाजिक काम मतदारांना त्यांच्या नावासमोरील बटन दाबायला भाग पाडू शकतं इतकं सक्षम आणि बोलकं आहे. बरं, एवढंच नव्हे तर या मतदारसंघामध्ये कुणबी समाजाचं मतदान हे सत्तावीस टक्क्याच्या आसपास आहे व या कुणबी समाजाच्या बहुतांश संघटनांनी निलेश सांबरे यांना पाठिंबा दिला आहे, कारण निलेश सांबरे याच कुणबी समाजामधून बिलॉंग करतात. एवढंच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीने सुद्धा निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे व निलेश सांबरेंच्या प्रचारासाठी स्वतः प्रकाश आंबेडकरांनी या मतदारसंघामध्ये जाहीर सभा घेतली होती. त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी सुद्धा भिवंडीमध्ये निलेश सांबरेंच्या प्रचारासाठी रोड शो केला होता. शिवाय निलेश सांबरे काँग्रेस पक्षाशी संबंधित असल्यामुळे काँग्रेस पक्षाचं सुद्धा बहुतांश मतदान निलेश सांबरेंकडे वळल्यास निलेश सांबरे या मतदारसंघामधून भिवंडीमधून विजयाची गुढी उभारू शकतात. दुसरा मतदारसंघ आहे सांगली. सांगली मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार असलेले संजय काका पाटील निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील रिंगणात आहेत. परंतु मित्रो, या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सोडल्यामुळे इंडिया आघाडीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाचे vishalpatil नाराज झालेत. या मतदारसंघामध्ये काँग्रेसची खूप मोठी ताकद आहे आणि त्यामुळेच ते नाराज झालेत व त्यांनी काँग्रेसच्या सर्व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन इथून अपक्ष फॉर्म भरलेला आहे व त्यांना वंचित बहुजन आघाडीने सुद्धा मजबूत पाठिंबा दिला आहे. आणि याच पाठिंब्याच्या बळावर अनेकांना असा विश्वास वाटतोय की या मतदारसंघामधून vishalpatil सुद्धा विजयी होऊ शकतात. जर असं झालं तर या मतदारसंघामध्ये भाजपला जो विश्वास वाटतोय संजय काका पाटील विजयी होऊ शकतात, परंतु vishalpatil विजयी झाल्यास इथून संजय काका पाटील पराभूत होऊ शकतात.
Bhivandi आणि सांगलीसहित संपूर्ण देशातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघामध्ये नेमकी कोणाची सरशी होणार, कोणाचा विजय होणार आणि कोणाचा पराजय होणार हे चार तारखेला स्पष्ट होईल. आपण सर्वांनी ते चार तारखेला पाहूया. तत्पूर्वी मित्रो, आपणा सर्वांची रजा घेतो आणि आपण पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.